रावेर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटाला खिंडार. माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील यांच्यासह बाजार समितीचे सभापती आणि पाच संचालक अजित पवार गटात दाखल झाले आहेत. आज सायंकाळी साडेसातच्या सुमाराला मुंबईतील देवगिरी या अजित पवारांच्या बंगल्यावर हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री व पक्षाचे नेते अजित पवार यांनी पक्षाचा रुमाल आणि पुष्पगुच्छ देऊन रमेश पाटील यांचे स्वागत केले. याच पद्धतीने पक्षाचे काम करत राहा व आपला पक्ष बळकट करा. रावेर विधानसभेची जागा देखील आपण जागा वाटपात आपल्याकडे घेऊ, असे श्री पवार यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले. जिल्ह्याचे मंत्री अनिल पाटील यांनी यावेळी प्रसंगी अमळनेरची जागा आपण सोडून देऊ, पण रावेरच्या जागेसाठी आग्रह धरून ही जागा आपल्या पक्षाकडूनच लढवू, असा आश्वासन पक्ष कार्यकर्त्यांना दिलं. यावेळी बाजार समितीचे सभापती सचिन पाटील, बाजार समितीचे संचालक गणेश महाजन, पांडुरंग पाटील, जयेश कुईटे यांनीही अजित पवार गटात प्रवेश केला.
सर्वप्रथम एक तरुणाला मी सगळ्यात नवीन कमी वयाचा तरुण सभापती हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रावेरचा आजवरच्या इतिहासात झालेला आहे आणि लोकांची खूप मोठी अपेक्षा माझ्याकडनं आहे. आणि आपण बघितलं मागच्या काळात बघितलं असेल, माझ्यानं जे शक्य होते ते मी सगळे कामं या निमित्तानं केलेले आहे. ज्यात पंप वाटप असेल, छोटे मोठे जे शेतकऱ्यांना काम असताल ते केले, पण जे मोठे विकास कामं आहे ज्यासाठी माझी ताकद कमी पडते आहे ते ताकद वाढवण्यासाठी आज भावनेच्या म्हणजे भावनिकतेच्या पुढे पलीकडे जाऊन विकासाच्या भरोशावर ज्यांनी आपली एक प्रतिमा वेगळी उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या आदरणीय अजितदादावर विश्वास ठेवून भविष्यात कृषी उत्पन्न बाजार समिती कायापालट करण्यासाठी या ठिकाणी आणि रावेर तालुक्याचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी माझ्यासहित आमचे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक या रावेर तालुक्याचे बुलंद तोफ ज्यांच्या नेतृत्वात आज आम्ही सगळ्यांनी प्रवेश केला ते आदरणीय रमेशदादा पाटील, त्यांच्यासोबत तालुक्याभरातील सरपंच, माजी सरपंच, विकास सोसायटी संचालक, विकास सोसायटी चेअरमन अशा प्रकारे जवळपास एकशे अठ्ठावीस लोकांनी आज अजितदादाच्या उपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्याचे मंत्री आदरणीय अनिलदादा, <clears throat> जिल्हाध्यक्ष उमेशजी नेमाडे, जिल्हाध्यक्ष संजयजी पवार, आमच्या लाडक्या काका राजेशजी वानखेडे आणि ज्यांनी खास हे सगळं घडवून आणलं ते आमचे मोठे बंधू आदरणीय रवींद्र राणा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा प्रवेश समारंभ मोठ्या थाटात, म्हणजे जवळपास दादांनी दोन तास आमच्यासाठी वाट बघून आमच्यासाठी थांबले. हाच एक मोठा सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी एक मोठा त्यांनी आज वेळात वेळ आमच्यासाठी काढला. त्यांनी प्रवेश <clears throat> देताना एक मोठी जबाबदारी या निमित्ताने आमच्यावर दिलेली आहे. ज्याप्रमाणे आम एके आधी एखादी वेळेस अंमळनेर सोडून देईल, पण रावेरसाठी मी मोठ्या ताकदीने तुमच्याशी उभा राहील असा त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि तो शब्द खरा करण्याचे करण्याचा आज आमच्यावर एक मोठी जबाबदारी आहे. आणि येणाऱ्या कारणात हे तर फक्त एक ट्रेलर होतं, यापेक्षा मोठं संघटन अंमळनेरच्या खालोखाल रावेर तालुक्यात आपल्याला दिसेल. आणि या आता हा प्रवेश सोहळा सुरुवात झालेली आहे, यापेक्षा मोठे मोठे प्रवेश या उद्याच्या काळात आपल्याला दिसतील.